महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक. वसमत वर्धमान मंगल कार्यालय येथे महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. या बैठकीमध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेचे नेते आनंदराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न. बैठकीला उपस्थित म्हणून आमदार राजूभैया नवघरे, आमदार संतोष बांगर, माजी खासदार शिवाजीराव माने यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई सर्व महायुतीतील घटक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
42,000 मला 61,000 मतांनी निवडून लोकांनी दिले, परंतु माझी 6,500 सीट गेली त्यावेळेस. परंतु जर बंधूंनो त्यांनी शब्द पाळला असता तर मी आज 1 लाखाच्या वर राहिलो असतो, म्हणजे 2019ला मी आमदार झालो असतो. परंतु एवढा विश्वासघातकी माणूस तुम्हाला माहीतच नाही. मी टीका करायलो नाही, वास्तव तुमच्या समोर मांडायलो. आजही त्यांच्या डिक्कीच्या याच्यामध्ये दत्तात्रेयाची मूर्ती असते आणि ते शपथा घालायला यांना मायबापू चुना तंबाखू तुमचं याच्यापेक्षा दुसरा पुढं काहीच विषय नाही. निष्क्रिय माणूस, पण तुम्हाला माहित नाही. मी आजही तुम्हाला मतदानाला 26 तारखेला 20 दिवस बाकी आहेत, 20-25 दिवस, आजही जाऊन चौकशी करा आमच्या हदगावमध्ये. तुम्हाला जर तुम्हाला मी सांगतो ते वास्तव खरं जर वाटलं माहिती घेऊनच, कारण आपण 5 वर्षाचा सालगडी लावतो ते निरखूनच लावला पाहिजे. असं कोणी बाहेरचे येतील आणि आपल्याला बुडवून जातील हे बघा. मी जास्त वेळ न घेता बंद करतो. एक मिनिट. किस्से आहेत माझ्याजवळ, ते माझ्यासमोर उभंच टाकू शकत नाही. नजरा नजर दिली ना, मी आत्ता माघार घेतो, विड्रॉल संपला तरी पाठिंबा देतो, कारण एवढा निष्क्रिय माणूस तुम्हाला, एवढा होपलेस माणूस, मी टीका करणारा माणूस नाही, कधीच टीका करत नाही. आज माझा आणि माझा तर विरोधकच नाही, माझा विरोधक आमदार जवळगावकर आहेत, मी त्याच्यावर का टीका करणार? आजही नाही, 5 वर्षात त्यांच्यावर पुढे कधी टीका केली नाही. परंतु जे निष्क्रिय आहे त्याला निष्क्रिय म्हणलंच पाहिजे ना. तुम्हाला या गोष्टी माहित नाही, तिकडं इकडं आलं किंवा फार मोठा माणूस वाटते. हे तुम्ही आणखी दिवस बाकी आहेत, आपले नातेवाईक फोन करा, यांचं कार्य काय आहे ते बघा, त्याच्यानंतरच.
जास्त वेळ घेत नाही, पुढं आहे ना आणखी 10. येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला भारताचे पंतप्रधानाचे हात बळकट करण्यासाठी भारत हा महासत्तेकडे चाललेला आहे, वाटचाल केलेली आहे, तरी आपल्यातलाच एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून लोकसभेसाठी पंतप्रधानाला आपले एक मत आपल्या हिंगोली लोकसभेमधून जाणार आहे. तरी सर्वांना हात जोडून विनंती करतो की मला सहकार्य करावे आणि धनुष्यबाणाच्या फुलीवर बटन दाबून विजयी करावे, एवढी विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.